सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सूर्याच्या सोनेरी किरणांनी, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी, भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांच्या जातीमुळे लोक त्यांना अडवायचे, वाईट साईड बोलायचे. अरे लोक त्यांना खूप रडवत होते, पण तेच त्या लोकांना घडून गेले. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या देशाचं संविधान लिहून गेले. आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी, आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. टिळा मातीचा कपाळी, टिळा मातीचा कपाळी, संसाराची राख रांगोळी, संसाराची राख रांगोळी, तुझे जतन करताना झेलली छातीवरती गोळी, तुझे जतन करताना झेलली छातीवरची गोळी. आज आपण पाहतो आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, पण तो आज काय करतो? मोबाईलवर गेम खेळत, पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी झाला कळत नाही. पण माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढेच पाहिजे. अरे देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृत्य शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. हे माझ्या दादांना समजलं नाही, म्हणून मी सांगते की यज्ञ कुंड पेटले प्रचंड हे सभोपती, दृश्य शत्रू मारुनी देव त्यात आहुती. देवभूमी ही जागा दाखवू चला उठा, राष्ट्रवीर सज्जवा, उठा चला उठा चला. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपल्या भारताने राज्यघटना तयार केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा म्हणावा लागेल. जाता जात मी एवढं सांगते की जाता जात मी एवढं सांगते की ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. जय हिंद, जय भारत.